आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
सांगलीत बेकायदेशीर गॅस रिफिलिंग करणाऱ्या एकाला अटक. सांगलीच्या एलसीबी पथकाची कारवाई. sangli येथे गारपीर चौकाजवळील माने गल्ली काळे प्लॉट येथे वसंत बाळू मोहिते यांच्या भाड्याच्या खोलीमध्ये वाहिद खतीब हा बेकायदेशीर गॅस सिलेंडरचा साठा करून बेकायदेशीरपणे गॅस रिफिलिंग करणाऱ्या वाहिद मकसूद खतीब वय 34 राहणार खनबाग मसोबा गल्ली sangli याला सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अटक केली आहे. police अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस अवैधरित्या गॅस सिलेंडर वाहतूक रिफिलिंग करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे police निरीक्षक सतीश शिंदे यांनी एक पथक तयार केले होते. police उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकातील गुंडोपंत दोरकर व सोमनाथ पतंगे यांना त्यांच्या बातमीदाराकडून माहिती मिळाली की sangli येथे गारपीर चौकाजवळील माने गल्ली काळे प्लॉट येथे वसंत बाळू मोहिते यांच्या भाड्याच्या खोलीमध्ये वाहिद खतीब हा बेकायदेशीररित्या गॅस सिलेंडरचा साठा करून बेकायदेशीरपणे गॅस रिफिलिंग करून विक्री करत आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन पाहिले असता एक इसम थांबलेला दिसला. त्या ठिकाणी वाहिद खतीब याला पोलिसांनी ताब्यात घेतले असता व त्याच्या खोलीची झडती घेतली असता सदर खोलीमध्ये गॅस सिलेंडर, इलेक्ट्रिक गॅस भरण्यासाठी मोटर व रेग्युलेटर पोलिसांना मिळून आले. याबाबत वाहिद खतीब याच्याकडे पोलिसांनी चौकशी केली असता बेकायदेशीररित्या गॅस सिलेंडर रिफिलिंग करत असल्याचे त्याने सांगितले. वाहिद खतीब याच्याकडून 25,520 रुपये किमतीचे भारत गॅस व HP gas कंपनीचे कमर्शियल व घरगुती वापराचे 8 गॅस सिलेंडर, त्याचबरोबर 2,900 रुपये किमतीचे वेगवेगळ्या कंपनीचे 5 किलो वजनाचे 6 गॅस सिलेंडर, 6,000 रुपये किमतीची एक HPची मोटर, त्यास पाईप व रेग्युलेटर वायर असलेली गॅस रिफिलिंग करता वापरली जाणारी इलेक्ट्रिक मोटर असा एकूण 34,420 रुपयांचा ऐवज पोलिसांनी जप्त केला आहे. या कारवाईमध्ये police अधीक्षक संदीप घुगे, अप्पर police अधीक्षक रितू खोखर यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक सतीश शिंदे, police उपनिरीक्षक कुमार पाटील, police हवालदार गुंडोपंत दोरकर, बसवराज शिरगुप्पी, बाबासाहेब माने, अरुण पाटील, police नाईक सुशील मस्के, श्रीधर बागडी, police शिपाई सोमनाथ पतंगे, सुमनीत सूर्यवंशी, विनायक सुतार, ऋतुराज होळकर, सूरज थोरात यांनी या कारवाईत सहभाग घेतला.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.